मागणी आहे. सी डी आर तपासा तुम्ही. सी डी आरमध्ये लोकांनी तो गुंड आहे त्याच्यावर त्याला फोन का केलेत आणि
निकटवरती आम्ही अनेक वेळा भरणे मामांबरोबर तुम्हाला पाहिलेलं आहे. भरणे मामा कॅबिनेट मंत्री आहेत. तुम्ही मामांना ही खतखत सांगितली
त्याच्या मागचे मास्टर माइंड शोधा. आप्पा शिंदेला हे करायला लावले कृत्य, त्याचे काय एव्हिडन्स पुरावे आमच्याकडे आहेत.
सी डी आर तपासा.
भूषण काळे आणि माझ्यावरती चोवीस तारखेला त्यांनी हल्ला केला. आम्ही भूषण काळेंना त्यांच्या बिल्डिंगसमोर केला आणि मला भगवान चौकामध्ये रात्री साडे अकरा वाजता केला.
कुठं केला ते? सध्या जिथं मी उभा आहे ना ते इंदापूर तालुक्यातील पळसदेव हे गाव आहे. आपल्याला पाठीमागं बघत दिसत असेल, मस्त मध्ये हायवे बिवे आहे, शेजारी नदी आहे आणि एक चांगलं गाव सुजलम सुफलम गाव आहे. आणि त्याच पद्धतीने सुजलम सुफलम असं एक ग्राम सचिव सचिवालय आहे या ठिकाणी, ग्रामपंचायत कार्यालय आहे. आणि त्याच ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात त्यांच्या प्रिमायसेसमध्ये मेघराज पाटील नावाचे एक गृहस्थ आहेत, त्यांना ते एक उपोषणाला बसले. आज चौथा दिवस आहे. आज मी या ग्रामपंचायतच्या त्या आवारात जाणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की नेमकं काय विषय आहे. कारण महत्वाचं सांगतो, महत्वाचं जे उपोषणाला बसलेत ना ते कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे मामा यांच्या जवळचे एक म्हणजे ज्याला आपण शब्द वापरतो निकटवर्तीय, निकटवर्तीय आहेत. मग त्यांच्या ही वेळ का आली हे जाणून घेऊया. चला या. हे कार्यालय बघा, ग्रामपंचायत कार्यालय पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मस्त असं ऑफिस आहे. पण त्या ऑफिसच्या प्रिमायसेसमध्ये इथल्या लोकांना उपोषणाला बसावं लागतंय. तर का बसावं लागतंय ह्याचं एक थोडंसं सारांश आणि त्या बाबतीतली माहिती घेण्यासाठी सध्या आम्ही इथं आलेलो आहोत. आहे का व्यवस्थित आहे, बोलता येईल ना? थोडी जागा द्या ना मला, इथं बसतो मी इथं बस, थोडी जागा द्या. आज चौथा दिवस उपोषणाचा. मला पहिल्यांदा तर तुम्ही महाराष्ट्राला तुमचं नाव सांगा, तुमचं काय नाव आणि तुम्ही उपोषणाला बसण्याचं का हे अस्त्र निवडलेलं आहे?
माझं नाव मेघराज अंबादास पाटील, मी पळसदेव गावचा रहिवासी आहे.
हम्म हम्म
तरी मी उपोषणाला ह्या कारणासाठी बसलो आहे.
हम्म
आमच्या गावाला सराईत गुन्हेगार महादेव अशोक उर्फ आप्पा शिंदे ह्याने वेठीस धरलेला आहे.
हम्म
दोन हजार दहा साली त्यांनी गावात आबा अंकुश पुनकुले ह्या व्यक्तीचा भरदिवसा मर्डर केलेला आहे, खून केलेला आहे आणि तो व्यक्ती आता जेलमधून सुटून आलेला आहे. गावाला वेठीस धरतोय, इतर लोकांवर हल्ले करतोय, खंडणी वसूल करतोय आणि भर दिवसा पेटीत कुणालाही कोयत्याने ह्यानी बंदुकीने बंदुका दाखवतोय. आणि त्यापोटी भूषण काळे आणि माझ्यावरती चोवीस तारखेला त्यांनी हल्ला केला. आम्ही भूषण काळेंना त्यांच्या बिल्डिंगसमोर केला आणि मला भगवान चौकामध्ये रात्री साडे अकरा वाजता केला.
कुठं केला ते?
त्याचा गुन्हा आम्ही इंदापूर पोलीस स्टेशनला दाखल केला आहे.
हम्म
तर ह्या घटनेमागे चोवीस तारखेला घटना झाली आणि त्याच्यानंतर पोलीस ॲक्शन काहीच घेत नाहीत, फक्त साधे कलमं टाकून तो जामिनावर सुटून बाहेर येत आहे आणि पोलीस म्हणतात आहे की आम्ही कारवाई त्याच्यावर केली.
हम्म
आमचं गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यावरती डबल मोकोका ही कारवाई पोलिसांनी गिलसाहेब, कोकणे साहेब, बिराजदार साहेब, राठोड साहेब यांनी सर्वांनी मिळून एकत्रित कारवाई करून पळसदेव गावाला न्याय द्यावा ही आमची मागणी आहे. माझी त्या
पण आता एक बिनधास्तपणे विचारायचं झालं तर तुम्ही निकटवर्ती आम्ही अनेक वेळा भरणे मामांबरोबर तुम्हाला पाहिलेलं आहे. भरणे मामा कॅबिनेट मंत्री आहेत. तुम्ही मामांना ही खतखत सांगितली नाही का की बाबा आमच्या गाव गावकऱ्यांना ही खतखत आहे, असा असा त्रास आहे? तुमचा आणि त्यांचा संपर्क झालाय कधी?
ते अधिवेशनात होते. मी त्यांच्या पी एनना सानप साहेब आणि जाधव, सोनू जाधवांना निवेदन पाठवलेलं होतं. त्यांनी निवेदन बघितलेलं आहे.
हम्म.
ते पुढं बोलले का नाही माहीत नाही. काल मला भरणे मामांचा फोन आलता, ते मला म्हणले जीवाची काळजी घे, आयुष्य एकदाच असतं.
हम्म. हम्म.
मी त्यांना म्हणलं ठीक आहे, म्हणलं तुम्ही वरिष्ठ लोकांना बोलून घ्या आणि हा प्रश्न गावाचा मिटवा. ठीक आहे म्हणले, मी बोलून घेतो, एवढं बोलले काल.
फायनली आता आमच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रातील पोलीस प्रशासनाला असेल किंवा भरणे मामांना असेल, काय तुम्ही काय सांगाल, काय आता तुमची मागणी काय?
आमचं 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 एकच प्रमुख मागणी आहे, ह्या घटनेमध्ये भूषण काळे आणि माझ्यावर जो हल्ला झाला हा पूर्वनियोजित हल्ला आहे.
कारण आज चौथा दिवस आहे.
ह्याच्या मागचे मास्टर माइंड शोधा. आप्पा शिंदेला हे करायला लावले कृत्य, त्याचे काय एव्हिडन्स पुरावे आमच्याकडे आहेत. सी डी आर तपासा. सी डी आरमधली लोकं जे ज्यांनी त्यांना त्याला कॉल केलेले आहेत आधी पाच सहा दिवस आधीचे, नंतर आधीचे, हे लोकं तुम्ही उचला, ताब्यात घ्या, चौकशी करा, गावाला न्याय द्या आणि आम्हालाही न्याय द्या. आमची ही प्रमुख मागणी आहे. सी डी आर तपासा तुम्ही. सी डी आरमध्ये लोकांनी तो गुंड आहे त्याच्यावर त्याला फोन का केलेत आणि ह्याच्या पाठीमागं गावातली लोकं शंभर टक्के इन्व्हॉल्व आहेत.
हम्म, हम्म, हम्म. तर हे होते मेघराज पाटील आणि त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी पोलिसांनी व्यवस्थितरित्या तपासणी केली पाहिजे, पारदर्शकपणे तपासणी केली पाहिजे आणि याच्यामध्ये कोण जी सहभागी असतील त्या सहभागी लोकांवर कारवाई झाली पाहिजे आणि ह्याचा सखोल अभ्यास करून यामध्ये ही गुन्हेगारी, गावातील गुन्हेगारी थांबली पाहिजे, असंच या ठिकाणी मेघराज पाटील यांचं म्हणणं आहे. येणाऱ्या काळात इंदापूर पोलीस स्टेशन मात्र यावर काय ॲक्शन घेतंय किंवा त्यांची पुढची भूमिका काय असणार आहे याच्यावर आपलं बारीक लक्ष असणार आहे. त्यामुळं कुठेही जाऊ नका, आमच्याशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.